श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी अहिल्यानगर जिल्हा यांनी आपल्या विविध मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी तथा कौशल्य विकास विभाग आयुक्त यांना निवेदन दिलं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचे 7 महिन्यांचे मानधन अजून मिळालेले नाही. आधार पडताळणी करत असताना अनेक अडचणी येतात. याचबरोबर पुनर्नियुक्ती यासंबंधी तांत्रिक अडचणी येत आहेत. प्रशिक्षणार्थी यांना 1 सप्टेंबरपासून जिओ फेन्सिंग अनिवार्य केली आहे, ती रद्द करावी. तसेच तुकाराम बाबा यांनी 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट दरम्यान सांगली या ठिकाणी झालेल्या उपोषणादरम्यान मंत्री उदय सामंत यांनी दिलेल्या आश्वासनानुसार शासकीय बैठक अद्यापपर्यंत झालेली नाही, त्याचीही लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा प्रभारी अध्यक्ष दीपक येळे, जिल्हा सचिव प्रशांत विखे, जिल्हा उपाध्यक्ष विजय दराडे यांच्यासह प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
आम्हाला जे शासन लाडके बहिणी योजनेचं जे 1500 रुपये योगदान योजना देत आहे ते आम्हाला नकोय. आम्हाला हक्काचं, आम्हाला आमच्या पोटाचं भाकरीचं आम्हाला जो विषय आहे तो पगार आम्हाला कष्टाचा पगार आम्हाला द्यावा, हीच आम्हाला शासनाची कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे. आज आम्ही येथे युवा कार्य प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलो आहोत. तर त्याचं कारण असं आहे की आमचे रखडलेले पेमेंट व आमची राहिलेली जी रिजॉइंडिंग आहे ती आमची तात्काळ करावी आणि आमचं फेब्रुवारी आणि पुढचे जे पेमेंट आहे ते तात्काळ शासनाने दखल घ्यावी, एवढंच आमची विनंती आहे. आणि आधार व्हेरिफिकेशन जे रखडलेले आहे ते रखडलेले आधार व्हेरिफिकेशन सुद्धा तो टॅब चालू करून द्यावा. शासनाने आम्हाला सहकार्य करावे, आमची तात्काळ दखल घ्यावी, ही आमची नम्रतेची शासनाला विनंती आहे. व आम्हाला लाडक्या बहिणीचे 1500 रुपये नको.
नमस्कार. आज दिनांक 29/8/2025 आज आम्ही या ठिकाणी अहिल्यानगर या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यासाठी आलो होतो. यामध्ये रखडलेले मानधन असेल, रिजॉईनिंग संबंधी असलेल्या अडचणी, त्यानंतर आधार व्हेरिफिकेशनच्या अडचणी असतील, या सर्व अडचणींवर या ठिकाणी सकारात्मक चर्चा झाली. कलेक्टर साहेबांसोबत व्यवस्थित चर्चा झाली. त्यानंतर आयुक्त साहेबांनी देखील यावर सविस्तर मार्गदर्शन केलं आणि या समस्या सोडवण्याचं आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलंय. त्याचबरोबर धुळे या ठिकाणी आमचे प्रशिक्षणार्थी अभिलाल देवरे यांनी जे उपोषण चालू केलंय त्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे आणि त्यांना पाठिंबा देण्याचं पत्र देखील आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. त्याचबरोबर त्यांच्या जर उपोषणाची दखल घेतली नाही तर अहिल्यानगर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा देखील आम्ही या निमित्ताने जिल्हाधिकारी साहेबांना दिला आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील सर्व विभागातील प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात आमच्या मागण्यांसंदर्भात निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर जिल्हा कौशल्य विभाग या ठिकाणी सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या होत्या की आत्तापर्यंत 5-6 महिन्याचं जे विद्यावेतन रखडलेलं आहे ते आम्हाला तात्काळ मिळावं. त्याच्यानंतर आम्हाला सांगली या ठिकाणी जे आमचे मार्गदर्शक नेतृत्व करणारे तुकाराम बाबा महाराज यांनी जे उपोषण केलं होतं त्या उपोषणामध्ये आम्हाला काही शब्द दिलेले होते, तो शब्द तात्काळ या ठिकाणी आमचा पाळावा आणि जे रिजॉईनिंग होत सॉरी नवीन जॉईनिंग होत आहे ती काही दिवसासाठी थांबवण्यात यावी यासाठी सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. अनेक प्रशिक्षणार्थींचं रिजॉईनिंग या ठिकाणी रखडलेले ते रिजॉईनिंग तात्काळ करून घेऊन त्यानंतर फेब्रुवारी महिन्याचा सुद्धा विषय विद्यावेतनाचा विषय आहे, ते वेतन आमचं रखडलेले आमच्या इंटरनल लॉग इनला ते प्रोफाईलमध्ये दिसत नाही आहे, तर तो टॅब चालू करून आमचा फेब्रुवारी महिन्याचं प्रेझेंटी आहे ती त्या ठिकाणी दाखवून आणि त्या महिन्याचं सुद्धा आमचं विद्यावेतन मिळावं. तसंच जे जिओ फेन्सिंग काय तो प्रकार आहे तो आणलेला आहे, तर त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही या ठिकाणी विरोध दर्शवतोय. कारण आमचे जे प्रशिक्षणार्थी आहे हे काय शहरामध्येच नाही आहे, तर खेडोपाडी असतात जिथं नेटवर्क नसतंय, अशा ठिकाणी त्या प्रशिक्षणार्थींना मोठ्या प्रमाणात त्या फेन्सिंगचा आम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, अडचण येऊ शकते, पर्यायी त्याची ॲबसेंटी त्या तिथे लागू शकते, त्यामुळं आम्ही त्याचा विरोध करतोय. आणि त्याच्यानंतर जे आमचे काही मुलांचे अपडेट बाकी आहे ते लॉग इन होत नाही आहे, असे अनेक प्रकार आहे, ते सुद्धा प्रोफाईल अपडेटचा जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी आम्ही जिल्हा कौशल्य विभागात निवेदन दिलेले आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.